गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO Academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमामधनं अंगणवाडी सुपरवायझर सरळसेवा आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत या दोन्ही पदाकरिता आपण जर पात्र ठरत असाल तर दोन्ही परीक्षेची एकत्रित तयारी किंवा जर फक्त सरळ सेवेची करत असाल तर सरळ सेवेची तयारी कशी करायची आहे, फक्त अंतर्गतची करत असाल ग्रामीण आणि शहरी भागाची तर कसं करायचं आहे, नेमकं नियोजन अभ्यासाचं मी पूर्ण दिवसाचं प्रत्येक तासाचं तुम्हाला काय करायचं आहे, कसं तुम्हाला 200 पैकी 160 170 मार्क पडतील त्या दृष्टीने तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याकरिता शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे, कारण तर येणाऱ्या नवीन वर्षामध्ये या विविध पदांच्या जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. तर आपला जास्त वेळ न घेता तयारी कशी करायची ते बघणारच आहोत. त्या तत्पूर्वी अकॅडमीमध्ये 5 डिसेंबर 2025 पासनं म्हणजे कालपासनं नवीन बॅचेस सुरू झालेले आहे. त्यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर सरळसेवा असेल, अंतर्गत भरती शहरी आणि ग्रामीणकरिता ICDS पोषण अभियान, संगणक हे सर्व कायदे सोबतच सगळे मग विषय मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान हे विषय सुद्धा चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. यामध्ये topic wise MCQ, PYQ, lecture unlimited वेळा तुम्हाला पाहता येणार आहे. ऑनलाईन बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये व्हिडिओ डाउनलोड करता येणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहेत. तर ही बॅच तुम्हाला अगदी कमी शुल्कामध्ये 2000 रुपयामध्ये 6 मंथ करिता आपण अवेलेबल करून देत आहोत सध्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं 2024 मध्ये जे पेपर झाले त्याचं सुद्धा अनालिसिस या ठिकाणी घेतलं जाणार आहे. तर याकरिता 8329588625 हा नंबर आहे, या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, तर अधिक माहिती बघायची आपण शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी पूर्ण आयडिया येऊन जाईल. अंगणवाडी सुपरवायझर भरती साधारणतः आता पूर्ण आचारसंहिता निवडणुका संपल्यानंतर जाहिरात येणे अपेक्षित आहे, येणार तर आहेच. आणि 272 जी अंतर्गतची आलेली होती त्याची सुद्धा प्रक्रिया चालू होईल कोर्टाचा एकदा अंतिम निकाल आल्यानंतर. त्यानंतर परीक्षा कधी होणार आहे तुम्हाला सांगितले, पुढच्या वर्षी जर एक्झाम घेणार होणार आहे, जाहिरात येणार आहे तर सगळ्या MPSC मार्फत ऑफलाईन स्वरूपामध्ये. ओके, ऑफलाईन स्वरूपामध्ये, ऑब्जेक्टिव्ह स्वरूपामध्ये. ओके, MCQs असणार आहेत आणि आपापल्या जिल्ह्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही परीक्षा कंडक्ट होत असते. निगेटिव्ह मार्किंग तर आहेच. ओके, निगेटिव्ह मार्किंग म्हणजे 4 1 4 प्रश्न चुकले तर मिळालेल्या एका प्रश्नाचे गुण तुमचे वजा होणार आहेत. तर जाहिरात साधारणतः आपण फेब्रुवारी किंवा मार्च मध्ये आपण सांगितलेले, मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला म्हटलेलं आहे. दुसऱ्या तिसऱ्या ज्यावेळेस तुमची या जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत, आचारसंहितेमध्ये कोणत्याही प्रकारची जाहिरात प्रसिद्ध होत नाही, परीक्षा होत नाही. त्या कारणाने आपल्याला चांगला वेळ मिळालेला आहे, 3 महिन्याचा 3 महिने तुम्ही चांगला अभ्यास करा. त्यामध्ये आता एकदा अभ्यासक्रम समजून घ्या, यामध्ये काय काय दिलेलं आहे.
सरळ सेवेमध्ये फक्त मराठी 10 आणि अंतर्गतचा जर विचार केला तर 20 प्रश्न आहेत. अंतर्गतला हा संगणक विषय नाहीये, म्हणजे इकडचे 10 प्रश्न यांनी मराठीमध्ये वाढवलेले आहेत अंतर्गत शहरी आणि ग्रामीण भागाकरिता. त्यानंतर 2 नंबरला आहे इंग्लिश, 10 प्रश्न आहेत, 20 गुण. त्यानंतर सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानमध्ये इतिहास, भूगोल, भारतीय राज्यघटना, चालू घडामोडी, अर्थशास्त्र, सामान्य विज्ञान हे सगळे विषय 20 प्रश्न आहेत. प्रत्येक विषयाचे 3-3 4-4 प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर गणित आणि बौद्धिक चाचणी, एखादा उमेदवार कमी वेळेमध्ये कसं लवकर पटकन उत्तर देऊ शकतो त्याकरिता बौद्धिक चाचणीवरती 20 प्रश्न तुम्हाला आधारित आहेत. म्हणजे जास्तीत जास्त 15 ते 16 बुद्धिमत्तेचे आणि 5 ते 6 प्रश्न गणिताला कमी वेटेज आहे. त्यानंतर जो महत्वाचा विषय आहे तुमचा ICDS पोषण अभियान आणि महिला आणि बालका संदर्भात जे काय ते आहे ते 30 प्रश्न 60 गुण, म्हणजे खूप पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणारा मराठी आणि ICDS पोषण अभियान हा विषय आहे. आणि संगणक, सरळ सेवेला संगणक आहे. आणि जे अंतर्गतची तयारी करतात म्हणजे ज्या ऑलरेडी अंगणवाडी सेविका आहेत ज्यांना डिपार्टमेंटल एक्झाम द्यायची आहे त्यांना कम्प्युटर विषय नाहीये. मी थोडक्यात सांगितलं, दोनदा सांगितलेलं आहे ही गोष्ट बाब, ओके, तर लक्षात घ्यायचं आहे. कमेंट करताय नंतर मी दोन्ही याचं सांगितलंय. फक्त मराठी तुम्हाला अंतर्गतला 20 प्रश्न आहेत आणि सरळ सेवेला 10 प्रश्न आहेत, यामध्ये फक्त फरक आहे, बाकी सगळा सिलेबस सेम आहे. म्हणजे दोन्ही जर तयारी करत असाल आपण दोन्ही परीक्षेची तर तुम्हाला काहीही चेंजेस या ठिकाणी नाहीये. मग आता अभ्यासाचं नियोजन सगळ्यात महत्वाचं आहे. नियोजनाला महत्व आहे. आपण खूप सारं नियोजन करतो, कागदावरती लिहून घेतोय, लिहून ठेवतोय, परंतु त्याची अंमलबजावणी करत नाही. नियोजन जे अभ्यासाचं करताय, टाइमटेबल तयार करताय, त्याची जर तुम्ही योग्य प्रकारे अंमलबजावणी केली तर येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला मी 100% सांगेल की 200 पैकी 160 मार्क कुठंच गेले नाही, तुमचा 100% सिलेक्शन होणार आहे, 160 प्लस मार्क पडतील. तर यानुसार तुम्ही करा आतापासून अभ्यास. काय करायचं आहे, काहीच नाही, डेली दररोज 4 तास काढायचे आहेत आपल्या कामामधनं, काढू शकता. सकाळी 2 तास आणि रात्रीला 2 तास. आता सकाळी जो विषय घ्यायचा आहे, सकाळी फ्रेश माइंड राहते, कॉन्सन्ट्रेशन जास्त राहते आपलं अभ्यासामध्ये, तर याकरिता जे विषय अवघड आहेत त्या विषयावर भर द्यायचा आहे. जसं तुमचा इंग्लिश अवघड होत असेल, गणित बुद्धिमत्ता जर अवघड वाटत असेल तर ते विषय वाचा, ठीक आहे. रात्रीच्या वेळेमध्ये मग जे सोपे आहेत ते वाचायचे. कन्सिस्टन्सी सगळ्यात महत्वाचं आहे, सातत्य. इथं 4 तासाऐवजी तुम्ही 3 तास जरी करत असाल तरी हरकत नाही, परंतु या अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी असणे आवश्यक आहे. तुम्ही नाहीतर 4 दिवस 8 तास अभ्यास करसाल आणि 2 दिवस घरी म्हणजे काय कुठे फिरायला जासाल, एन्जॉय करसाल, अभ्यासामध्ये व्यत्यय आणसाल, तसं चालणार नाही. एखादा दिवस ठीक आहे, खूपच इमर्जन्सी आजारी पडलात, कुठं लग्न सोहळा वगैरे आहे, ठीक आहे, तेवढं समजू शकतो, परंतु अभ्यासामध्ये निदान तुम्ही 3 ते 4 तास डेली अभ्यास करणं गरजेचं आहे. आता अभ्यास कसा करायचा आहे तर सोमवार ते शुक्रवार तुम्हाला डेली सांगितल्याप्रमाणे 2 तास सकाळी, 2 तास रात्रीला अभ्यास करायचा आहे. त्या अभ्यासाचं रिव्हिजन तुम्ही काय वाचलेलं आहे आठवडाभरामध्ये, सोमवार ते शुक्रवारमध्ये काय वाचलेलं आहे त्याचं शनिवारी रिव्हिजन गरजेचं आहे, मस्ट आहे, मस्ट. ओके, मस्ट लिहितोय मी, म्हणजे गरजेचंच आहे, निगडीचं आहे, आवश्यक आहे.
नाहीतर पुढे पाठ आणि मागे सपाट अशी परिस्थिती निर्माण होते. आणि रविवारी न चुकता कोणत्याही पेपर, ओके, टॉपिक वाईज असेल, फुल लेंथ असेल, सर्व विषय समोर असेल, टेस्ट पेपर सॉल्व्ह करायचा आहे आणि तो सुद्धा पेपर टाइम लावून सॉल्व्ह करायचा आहे. ओके, ज्या महिला भगिनी, ज्या अंगणवाडी सेविका आहे, ज्या सरळ तयारी करतायत, त्यांनी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल, मधनं स्किप व्हायचं नाही, शेवटपर्यंत बघायचा आहे व्हिडिओ हा. स्वतःच्या शॉर्ट नोट्स काढायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला अंतिम परीक्षेमध्ये परीक्षेच्या अगोदर 8-10 दिवस या नोट्सचा अत्यंत अगदी पुरेपूर वापर होणार आहे, तुम्हाला रिव्हिजन करिता सोपं जाणार आहे. ओके, आणि सगळ्यात महत्वाची बाब आहे की कोणते पुस्तक वाचायचे आहेत आणि योग्य मार्गदर्शन. तुम्हाला चार गोष्टी महत्वाच्या आहेत. झालेले पेपर असणं गरजेचं आहे, PYQ, त्यासोबतच अभ्यासक्रम संपूर्ण माहिती असणं गरजेचं आहे, म्हणजे डिटेल अभ्यासक्रम, त्याकरिता पुस्तक यादी सर्वोत्तम. आणि चौथी गोष्ट आहे योग्य ते मार्गदर्शन. ते मार्गदर्शन देण्याकरिता तुम्हाला हे सगळं करायचं आहे. अंगणवाडी सुपरवायझर सरळसेवा असो किंवा कोणती अंतर्गत, याकरिता आपण पर्सनल गायडन्सच्या बॅचेस, स्पेशल बॅचेस, म्हणजे यामध्ये नवीन महिला आहेत, नवीन अभ्यास करतायत किंवा ज्यांनी मागच्या वेळेस पेपर दिले परंतु थोडेफार मार्क कमी आलेले, मग ते मार्क तुम्हाला वाढवायचे आहेत. ओके, अंतिम निवड यादीमध्ये यायचं आहे. स्पर्धा खूप आहे, स्पर्धा जास्त असल्या कारणाने आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास सुद्धा जास्त करायचा आहे. तर हे करण्याकरिता आपल्याला या ठिकाणी पर्सनल गायडन्सच्या बॅचेस आहेत. यामध्ये काय देणार आहोत आपण? सर्व नोट्स तुम्हाला घरपोच आपण 3500 रुपयाच्या देणार आहोत या बॅचमध्ये. आणि या बॅचमध्ये 2 इन्स्टॉलमेंटमध्ये तुम्हाला पेमेंट करता येणार आहे आणि 100% आउटपुट आहे. दर 15 दिवसानंतर झूम मीटिंग, त्यासोबतच पर्सनल कॉलवरती तुम्हाला अभ्यासाविषयी डिटेल इन्फॉर्मेशन झूम मीटिंगच्या माध्यमातून, तुमचे पेपर घेतले जाणार आहेत, वेगळा ॲप दिला जाणार आहे, त्या पेपरमध्ये पेपर झाल्यानंतर त्याचं अनालिसिस, हे सगळ्या बाबी तुम्हाला या ठिकाणी पर्सनल गायडन्सच्या बॅचमध्ये उपलब्ध होणार आहेत. ज्यांना वाटत आहे मला लागायचं आहे, जास्त वेळ नाही लावायचा आहे, ओके, या स्पर्धेमध्ये टिकायचं आहे, तर त्यांच्याकरिता 8329588625 हा नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही नक्की कॉल करा आणि बॅचला जॉईन व्हा. ओके, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तुमच्या कमेंट बॉक्समध्ये येऊ द्या. चांगला वाटला चांगला सांगा, अजून काही इम्प्रुव्हमेंट करायचे ते सुद्धा सांगा, काही विचारायचे ते प्रश्न ते सुद्धा विचारा. आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आणि आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण येणाऱ्या वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत, ते तुम्हाला अपडेट आमच्याकडून वेळोवेळी दिलं जाणार आहे. ठीक आहे, thank you.